तर नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपला म्हणजे जो टॉपिक आहे तो आपल्या एका मित्राच्या प्रॉब्लेमवर आहे. तो म्हणत होता की आपल्यासाठी एक म्हणजे असा व्हिडिओ बनवत आता त्यांना माहीत नाही मजाकीत म्हणलाय का काय म्हणलाय, बट मी जे लोक मला बोलतात ना कामावर कोणतीच गोष्ट मी कोणतीच गोष्ट त्यांची मना मजाकीत घेत नाही, मी सिरियसली घेतो आणि मी तेच गोष्ट आता शेअर करणार आहे. तर तो म्हणत होता माझ्या जीवनावर एक व्हिडिओ बनवतो आणि सांग त्याच्यात की मग आमचं लग्न होत नाही. तर त्याचं लग्न होण्याचं कारण हेच आहे की आपलं काम सोडून दुसऱ्याच्या कामामध्ये टांग अडवणं हे त्याचं काम आहे, म्हणून त्याचं काम होत नाही. त्यानं आपल्याच कामावर जर लक्ष दिलं असतं तर त्याचं आज काम झालं असतं. हं? हे त्याला माझं सांगणं आहे. बट ठीक आहे, जाऊ दे, तो माझा मित्र आहे, काही त्रास नाही. पण त्याचं लग्न नाही होत माझ्या माझ्या मताने सांगतो. आता तुला तर बरं वाटते नाही वाटत, जास्त ज्ञान वाटते ते तुझी इच्छा. मतानं तू तुझ्या आपल्या कामावर लक्ष दे आणि तू काम करत आहे. काम तर हजार लोक करत आहे, हजार लोक हजार नाही करोडो म्हण नाही तर किती पण म्हण, अनगिनत लोक आहे कंपनीत काम करून पोरगी बघते. तर तू एक काम कर, तू पोरगी बघण्याकडे जास्त लक्ष दे, कामाकडे लक्ष देऊ नको. म्हणजे काम कर पण त्याच्यापेक्षा पोरगी बघण्याकडे जास्त लक्ष दे, म्हणजे तुझं चांगलं चांगलं म्हणजे जास्त रिस्क ही नाही, एकदमही नाही का पुरं रेकॉर्ड ब्रेक करू नको पोरगी बघण्याच्या बाबतीत. तर अशी गोष्ट आहे. माझं असंच मत होतं की तू म्हणलास म्हणून मी व्हिडिओ बनवला, बट नाव मी घेत नाही कोणाचं, सांगत आहे मी फक्त एक उदाहरण की तू जास्त पोरी बघशील तर एक तर तू तिला रिजेक्ट करशील किंवा ते तुला रिजेक्ट करेल, तो बी एक प्रॉब्लेम आहे. आणि आजकाल तर बहुत सारे लोक कंपनीत काम करत आहे, आपल्याला तर अनुभव नाही, कारण आपलं झटक्यात झालं नाही का, त्याच्यामुळं आपल्याला काही ते पोरी बघण्याचा एक्सपिरियन्स नाही. बट तू तर माझं म्हणणं हे आहे तुले की तू तू प्रयत्न कर, ते सक्सेस नक्की होणार. आणि तू प्रयत्न सोडून देशील. माझ्या जीवन पाहिली तर मी बघितलं आहे की तर ट्राय करत आहे ते नक्की लग्न होते. आणि मी बघितलं आहे, आता तुझी किती आहे, मी चाळीस वर्ष पंचेचाळीस चाळीस वर्षावरी बघितलं आहे की मुलांचं लग्न होत आहे माझ्या पाहिजे, बाकी लोकांचं माहीत नाही. पण तू चांगला आहे, शोकपाणी नाही तुझे. आणि म्हणजे नाव तर घेत नाही बट शोकपाणी नाही, चांगला मुलगा आहे. तर तेच कारण होते. काही जणांना तो असं होते की जे दारू पिते त्याचे लवकर भेटून जाते आणि जो खात नाही पित नाही त्यालाच भेटत नाही. तर त्याच्यासाठी पहिले खा प्यावं लागते, त्याच्यानंतर भेटते. ही बी गोष्ट लागू होते, मी बघितलं आहे. असंच नाही की हवेत सांगत आहो, ती गोष्ट नाही, हवेत नाही सांगत आहो, मी बघितलं आहे माझ्या पाणी जे दारू पाणी करते त्या फकण्याचं लग्न होऊन गेलं आणि आपण चांगले रिकामचोट हिंडत आहोत आता गावात. म्हणजे आपण म्हणजे तू, मी नाही. हां, तर आता हे असंच होते, गणपती बुडवाय आपण कामी येतो, मोर्चे निघले का चला तिथं, असं काम होते आपलं. म्हणून आता ते तसंच चालाच होय. म्हणून आता काहीतरी म्हणून करा, ट्राय करा, होईल, कधी ना कधी होईल आपलं पण उरकन. जेव्हा उरकलं तेव्हा पहिलंच गाव घोड्या बसून घेऊन जा, घेऊन जाशील की मार बदमाशा कुठे वाला काम. हम्म, चलो तर ठीक आहे.